बातमी संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीस कोटींचे सोन्या चांदीचे दागिने पकडण्यात आलेले आहेत. निल्लोड फाट्यावरची चेकपोस्टवर भरारी पथकाने ही कारवाई केलेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या निल्लोड फाट्यावरील चेकपोस्टवर स्थिर पथकाने संभाजीनगरकडून जळगावकडे जाणाऱ्या एका सराफा दुकानदाराचे जवळपास एकोणीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने पकडलेले आहेत. संभाजीनगरमध्ये भरारी पथकाने ही कारवाई केलेली आहे. जवळपास एकोणीस कोटींचे सोन्या चांदीचे दागिने पकडण्यात आले आहेत. संभाजीनगरच्या निल्लोड फाट्यावरील चेकपोस्टवर भरारी पथकाकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. जळगावकडे जाणाऱ्या एका सराफा दुकानदाराचे जवळपास एकोणीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने पकडण्यात आले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, हे जे दागिने आहेत ते नेमके कशासाठी नेले जात होते या संदर्भात काही माहिती मिळाली का?
नक्की जान्हवी, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या निल्लोड या ठिकाणी जे आहेत एस एस टी पॉईंट लावण्यात आला होता, त्या ठिकाणी स्थिर पथकाने जे आहे ती ही कारवाई केलेली आहे. एक पिकअप वाहन जे आहे ते सोने आणि चांदी जे आहे ते घेऊन जात होतं.
जी
त्यावेळी पथकाने या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये सोने चांदी आढळून आले. ती एका जळगाव येथील एका नामांकित सराफाच्या असल्याचे पथकाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र त्याची कागदपत्राची जी आहे ती पूर्तता करता येत आहे आणि त्यामुळे आता एस एस टी पथकाने जी एस टी पथकाकडे आहे हे सोने जे आहे ते आता पाठवण्यात आले आणि त्यामुळे आता पुढील कारवाई जी आहे ती सुरू आहे. मात्र आता जळगाव येथील एका व्यापाऱ्याचे हे सोनं असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र आता अद्यापही त्या कागदपत्र जे आहेत ते व्यापाऱ्याकडून पूर्तता करण्यात आली नाही. त्यामुळे आता एकोणावीस कोटीचं सोनं जे आहे ते आता पथकाने जप्त केलेलं आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.